सर्वप्रथम तथागत भगवान बुद्धाला वंदन करतो. बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब Ambedkar आंना वंदन करतो. संत रोहिदासांची, ज्यांना संत रविदास म्हणून ओळखले जाते, त्यांची आज जयंती आहे, मी त्यांनाही वंदन करतो. त्याचबरोबर आपले जेवढे महान भिक्षुगण होऊन गेले, धम्माचे विद्वान होऊन गेले, मी त्यांनाही वंदन करतो. इथं उपस्थित जो भिक्षू संघ आहे, मी त्यांनाही विनम्र वंदन करतो. आपल्या सगळ्यांना माघ पौर्णिमेच्या शुभेच्छा. आज आपण इथे एक नवीन पायंडा घातलेला आहे की दर पौर्णिमेला आपण इथे उपस्थित होणार आहोत. आताच आपण मुख्य विहारात वंदना केली, त्यानंतर आपण इथे एकत्रित झालो. या भिक्षू निवासाचा वापर करण्याकरता गजघाटे साहेब यांनी आपल्याला अनुमती दिली, आपण त्यांचे आभारी आहोत. आणि आमचे प्रदीप मून यांनीसुद्धा याच्याकरता बरेच प्रयत्न केले, आम्ही त्यांचे आभारी आहोत. आम्ही आपल्या सगळ्यांचे आभारी आहोत की आज किमान बुद्ध जयंतीच्या या पावन प्रसंगावर आपण सगळे लोक इथं आले, एकत्रित झालात, त्यामुळं आपण सगळे अभिनंदनास पात्र. बौद्ध पौर्णिमेचं जे बुद्ध धम्मात महत्त्व आहे ते तुम्हाला सांगण्याची गरज नाही. वैशाख पौर्णिमेला आपण म्हणतो सुखो बुद्धानो उपादो. बुद्धाचा जन्म वैशाख पौर्णिमेला झाला, बुद्धत्व प्राप्ती वैशाख पौर्णिमेला झाली, निर्वाणही वैशाख पौर्णिमेला झाली. त्यामुळं वैशाख पौर्णिमेचं आपल्याला विशेष महत्त्व आहे. पण त्याचबरोबर प्रत्येक पौर्णिमा ही सुद्धा आपल्याकरता तेवढीच महत्त्वाची आहे आणि बौद्ध जनांकरता फार महत्त्वाची आहे. बौद्ध जयंतीला आपण कमीत कमी एक संकल्प व्यक्त करतो की एक चांगले बौद्ध म्हणून आपण सगळे लोक आपली जीवनयापन करू अशी आपण एक प्रतिज्ञा घेतो. आजच्या दिवसाला आपण एक विशेष कार्यक्रम ठेवलेला आहे आणि तो म्हणजे आपण समता सैनिक दलाचे जे सैनिक आहोत, आपलं कर्तव्य काय असावं याच्याविषयी आज आपण इथून आपल्या समता सैनिक दलाची जी कर्तव्य आहे त्या कर्तव्याचा एक आपण इथं निर्देश करणार आहोत. आणि समता सैनिक दलाचे जेवढे युनिट आहेत त्यांना आपण सांगणार आहोत की बा Samata Sainik Dal याची काय कर्तव्य आहे, त्यांनी काय केलं पाहिजे. मी विनंती करेन.
सगळी द्या, सगळ्यांना वाटून. समता सैनिक दलाचे कर्तव्य सगळ्यांना देऊन टाका. माझे समता सैनिक दलाचे राष्ट्रीय संघटक सर रेकॉर्डिंग करता प्रदीप गायकवाड यांनी निर्धारित केलेली समता सैनिक दलाची कर्तव्य. माघ पौर्णिमा दिनांक 12 फेब्रुवारी 2025, पवित्र Deekshabhoomi नागपूर. समता सैनिक दलाच्या सैनिकाचं पहिलं कर्तव्य हे आहे, कोणतेही बौद्ध कुटुंब उपाशी राहू नये याकरता झटून प्रयत्न करणं हे समता सैनिक दलाच्या सैनिकाचं कर्तव्य आहे. हे पहिलं कर्तव्य आहे. दुसरं आपलं कर्तव्य आहे, कोणतीही बौद्ध व्यक्ती अशिक्षित राहू नये याकरता झटून प्रयत्न करणं हे समता सैनिक दलाच्या सैनिकाचं कर्तव्य आहे. प्रत्येक स्त्री समता सैनिक दलाने, प्रत्येक स्त्री समता सैनिकाने शिक्षण, सत्ता, संपत्ती व सन्मान यामध्ये बरोबरीचा वाटा मिळण्यास झटून प्रयत्न करणं हे महिला समता सैनिकाचं कर्तव्य आहे. आणि प्रत्येक पुरुष समता सैनिकाने स्त्री वर्गाचा आदर करणं हे त्याचं कर्तव्य आहे. भारताचे संविधान व संवैधानिक राष्ट्रवाद यांचे संरक्षण करण्यास झटून प्रयत्न करणे हे समता सैनिक दलाचं कर्तव्य आहे. आणि शेवटचं कर्तव्य आहे, बौद्ध धम्मदीक्षेच्या प्रसंगी डॉक्टर बाबासाहेब Ambedkar आंनी दिलेल्या ज्या 22 प्रतिज्ञा आहेत त्यांचे पालन करण्यास व बौद्धांमध्ये प्रचार प्रसार करण्यास झटून प्रयत्न करणे हे समता सैनिक दलाच्या सैनिकाचं कर्तव्य आहे. आता आपण जेव्हा असं वरवर जेव्हा बघतो तेव्हा आपल्याला तेवढा बोध होत नाही, पण याचं मर्म असं आहे, समता सैनिक दलाच्या अनेक शाखा उघडतात, त्या आमच्या सैनिकांना गणवेश असतो, वस्त्र असते, टोपी असते, पण त्यांना समता सैनिक दलाचं कर्तव्य काय याच्याविषयी जाणीव नसते. प्रत्येक पहिलं आपलं जे कर्तव्य आहे की कोणतेही बौद्ध कुटुंब उपाशी राहू नये याकरता झटून प्रयत्न करणे हे समता सैनिक दलाच्या सैनिकाचं कर्तव्य आहे. यावरून आपल्याला असं वाटते की बा अन्नदान केलं जाते आपल्या नागपूरला धम्मचक्र प्रवर्तन दिनी अन्नदान केलं जाते, 6 डिसेंबरला महापरिनिर्वाण दिनी मुंबईलाही अन्नदान केलं जाते, प्रत्येक जागी अन्नदान केलं जाते. पण ते म्हणजे एखाद्या प्रसंगी कोणाला अन्न देणं हा भाग वेगळा. पण एक बौद्ध कुटुंब उपाशी राहू नये, अन्नदान करणं सर्व धर्मात अन्नदान केलं जातं प्रसंगीला, पण एखादं बौद्ध कुटुंब उपाशी राहू नये याचा अर्थ थोडा वेगळा होतो. आम्ही जेव्हा या कर्तव्यावर चर्चा करत होतो त्यावेळेस आम्ही विही गावला होतो अमरावती जिल्ह्यातल्या, आणि तिथं आम्ही चर्चा केली. ग्रामीण भाग आहे, शेतकऱ्यांचा भाग आहे. शेतीचा विचार जर आपण केला तर शेतीचं उत्पन्न, एखादं कुटुंब तिथलं जे शेतकऱ्याचं कुटुंब आहे ते शेतीच्या उत्पन्नावर त्याचं पालनपोषण होतं. शेतीमध्ये उत्पादन होते, धान्य उगवते, त्याचबरोबर त्या धान्याचं वितरण होते. जिकडे तिकडे आडते असतील, दलाल असतील किंवा कृषी उत्पन्न समित्या असतील, किराणा धान्याचं दुकानातून विक्री होते. धान्य निर्माण करण्याकरता मजूर लागतात, नांगरणी, वखरणी, त्यांना आपण सेवा म्हणतो. आणि जगातलं जेवढं काही उत्पन्न आहे ह्या तीन भागावर निर्भर आहे. एक उत्पन्न, उत्पादन, निर्मिती, प्रोडक्शन, दुसरा भाग आहे वितरण, डिस्ट्रीब्युशन, आणि तिसरा भाग आहे सेवा, ते निर्माण करण्याकरता निर्माण करण्याला सेवा. या तीन भागामध्ये संपूर्ण जगाची जी इकॉनॉमी आहे त्याचं जे अर्थशास्त्र आहे तीन भागावर आहे. तुम्ही कुठे लावा ते उत्पादन केलं जाते, वितरण केलं जाते आणि त्या उत्पादनाकरता सेवा लागतात. आणि या सगळ्या प्रक्रियेमध्ये बौद्ध नाही आहे. काही लोकांना उत्पन्नाचं साधन नाही आहे, काही लोकांना वितरणाच्या माध्यमामध्ये जागा नाही आहे आणि काही लोकांना सेवे नाही आहे. आणि त्याच्यामुळं आमच्या बौद्ध कुटुंबांना म्हणजे कुटुंबांना आपलं उदरपोषण करण्याकरता जी साधनं पाहिजेत ती नाही आहे. आणि हा आपल्याला वरवर जरी प्रश्न वाटला तरी हा एकंदरीत संपूर्ण इकॉनॉमीशी, अर्थकारणाशी संबंधित भाग आहे. एखाद्या बौद्ध कुटुंबाला, एखाद्या बौद्ध व्यक्तीला अन्नदान करणं सोपं आहे, पण त्याला त्या उत्पन्नाच्या प्रक्रियेत, त्याला वितरणाच्या प्रक्रियेत, त्याला सेवेच्या प्रक्रियेत सामावून घेणं आणि त्याच्या कुटुंबाची एक निरंतर सेवा करणं, त्याच्या उत्पन्नाचं साधन करणं हे कठीण आहे. जगामध्ये अनेक इकॉनॉमिक थेरी आहेत. आपण बरेचसे अर्थशास्त्राचे विद्यार्थी आहात. भांडवलदारी आहे, मार्क्सवाद आहे, समाजवादी विचारधारा आहे, अनेक विचारधारा आहेत, तुम्हाला कल्पना आहे. आणि त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचं त्याचं विश्लेषण केलं जाते. पण उत्पन्नाचं साधन जर एखाद्या बौद्ध कुटुंबाला नसेल तर मात्र त्याची उपासमारी नक्कीच आहे. तुम्ही एक दिवस जेवण द्याल, नेहमी करता येणार नाही. आम्ही याच्यातून पहिलं कर्तव्य असं ठरवलं आहे की समता सैनिक दलाच्या प्रत्येक सैनिकाने हे निश्चित करावं की एखाद्या बौद्ध कुटुंबाला तो उपाशी राहू नये म्हणून या संपूर्ण प्रक्रियेमध्ये त्याचं कुठेतरी स्थान पाहिजे. दुसरं आपण जे मुख्य कर्तव्य ठरवलं आहे ते आहे कोणतीही बौद्ध व्यक्ती अशिक्षित राहू नये, याकरता झटून प्रयत्न करणं हे आपल्या सैनिकाचं कर्तव्य आहे. आता निरक्षरता, अविद्या याविषयी खूप सांगायचं झालं तर जसं आपण फुल्यांना आठवतो, फुले म्हणतात विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले आणि वित्ताविना शूद्र खचले. एवढे अनर्थ एका अविद्येने केले. बाबासाहेब म्हणतात शिकवा, चेतवा, संघटित करा. संपूर्ण बौद्धांचा बुद्धकाळापासून तर आजपर्यंत संपूर्ण बौद्धाचा विकास हा शिक्षणाने होतो आहे, ज्ञानाने होतो आहे. आणि जर एखादं बौद्ध कुटुंब अशिक्षित राहिलं आणि त्याच्याकरता समता सैनिक दलाच्या लोकांनी प्रयत्न केला नाही तर ते योग्य होणार नाही. आता शिक्षण हा एक फार मोठा भाग आहे. आपल्या इकडे शिक्षण आणि शिक्षण धोरण आपल्या बहुतेक लोकांना शिक्षण धोरण समजत नाही. शिक्षणाचं धोरण काय आहे? सध्या राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020 लागू आहे. भारत सरकारने 2019मध्ये एक मसुदा मांडला आणि 2020मध्ये शिक्षण धोरण लागू केलं. त्या शिक्षण धोरणामध्ये असं कुठेही नमूद केलं नाही आहे की प्रत्येक बालक हा शिक्षित होईल याकरता भारत सरकार प्रयत्न करेल, बस असं कुठेही नमूद नाही. त्यामुळं प्रत्येक बौद्ध कुटुंब, प्रत्येक बौद्ध व्यक्ती हे साक्षर होईल याकरता आपल्याला प्रयत्न करावा लागेल. मी फक्त एका गोष्टीचं तुम्हाला स्मरण करून देतो. डॉक्टर बाबासाहेब Ambedkar आंनी जे संविधान देशाला दिलं, 26 जानेवारी 1950 रोजी आपल्याला संविधान मिळालं. त्या संविधानात बाबासाहेबांनी शिक्षणाविषयी काय नमूद केलं होतं? डॉक्टर बाबासाहेबांच्या संविधानाविषयी आपल्या सगळ्यांना आदर आहे. कधी याचा विचार केला की त्यांनी काय लिहिलं होतं? 26 जानेवारी 1950ला जे आपल्याला संविधान दिलं त्यामध्ये बाबासाहेबांनी नमूद केलं की हे संविधान लागू झाल्यापासून हे संविधान लागू झाल्यापासून 10 वर्षांच्या आत प्रत्येक बालकाला साक्षर केलं जाईल हे भारत सरकारचं कर्तव्य असेल, हे सरकारचं कर्तव्य असेल. आपल्यापैकी किती लोक जे संविधानाचा आदर करतात त्यांना याची कल्पना आहे की बाबासाहेबांनी संविधानात हे नमूद केलं होतं की 1950 पासून ते 1960 पर्यंत या भारतातला प्रत्येक बालक हा सुशिक्षित झाला पाहिजे, हे भारत सरकारचं कर्तव्य असेल, हे नमूद केलं बाबासाहेबांनी. यावरून तुम्ही विचार करा. आणि आजचं जे 2020चं शिक्षण धोरण आहे त्या शिक्षण धोरणात प्रत्येक बालकाला शिक्षण मिळेलच याची हमी दिलेली नाही. समता सैनिक दलाच्या सैनिकाचं एक कर्तव्य आहे. एखाद्या व्यक्तीला साक्षर करा म्हणजे आपल्या इकडचे भोळे मायबाप एवढं विचार करतात की त्याला शाळेत टाकलं की आपलं कर्तव्य पूर्ण झालं. हे एवढ्यावर होत नाही. ज्या वेळेस तुम्हाला एखाद्या बालकाला शिक्षण मिळावं याच्याकरता प्रयत्न करायचा आहे, त्याच वेळेस तुम्हाला देशाची शिक्षण धोरणं काय आहेत, एज्युकेशन पॉलिसी काय आहे याचा सुद्धा तुम्हाला विचार करावा लागेल. आणि शिक्षण धोरणाचा जर तुम्ही विचार केला नाही तर आज 26 जानेवारी 1950 आणि आताच आपण 26 जानेवारी 2025 एवढ्या मोठ्या याच्यामध्ये अजूनही आपली निरक्षरता, आपलं अज्ञान हे दूर झालं नाही. खूप काही बोलता येईल याच्यावर, आपल्याला सगळ्यांना माहीत आहे आजची शिक्षण धोरणं कशी आहेत. सगळ्या नागपूर महानगरपालिकेच्या शाळा तोडून टाकलेल्या आहेत आणि सगळ्यांना हे याच्याकरता जबरदस्ती केली जाते की तुम्ही आपल्या मुलांना कॉन्व्हेंटमध्ये पाठवलं पाहिजे आणि कॉन्व्हेंटमध्ये पाठवायची ऐपत ही गरिबांमध्ये नाही आहे. त्यामुळं गरिबांची मुलं ही कालही निरक्षर होती, आजही निरक्षर आहेत आणि उद्याही आहेत. त्यामुळं समता सैनिक दलाच्या प्रत्येक सैनिकाचं हे कर्तव्य आहे. जेव्हा आपण हे कर्तव्य सुनिश्चित करतो की प्रत्येक बौद्ध व्यक्ती सुशिक्षित व्हावी, याचा अर्थ फक्त त्याला शाळेत नेऊन बसवणं होत नाही. त्याचा अर्थ असा होता की जे 1950 साली बाबासाहेबांनी जे संविधानात नमूद केलं, जे आजपर्यंत भारत सरकारने पूर्ण केलं नाही, त्याच्याविषयी सुद्धा आपण झटून प्रयत्न करणं हे समता सैनिक दलाचं कर्तव्य आहे. त्यानंतर प्रत्येक स्त्री सैनिकाने शिक्षण, सत्ता, संपत्ती व सन्मान यामध्ये बरोबरीचा वाटा मिळाला पाहिजे. हे आपण स्त्रीमुक्ती शब्द वापरतो, स्त्रियांची मुक्ती झाली पाहिजे. आमच्या इकडे सगळ्या भगिनी म्हणतात की स्त्रिया या दास्यात असतात. त्या दास्य आहे, बरोबर आहे, स्त्रिया गुलामीत आहेत, दास्यात आहेत, पण नेमकी ती गुलामी कोणती आहे याच्यावर जर विचार करायचा झाला तर आमच्या महिला या थोड्याशा गोंधळतात.
शब्द माहीत आहेत की बाबासाहेबांनी हिंदू कोड बिल दिलं, त्या हिंदू कोड बिला दिलं त्यामुळे आमचा उद्धार झाला असं प्रत्येक महिलेला माहीत आहे. पण हिंदू कोड बिलात काय होतं याच्याविषयी थोडंफार अज्ञान आहे काही लोकांना असेल. बाबासाहेबांनी हिंदू कोड बिलामध्ये स्त्रीला वडिलांच्या वडिलोपार्जित संपत्तीमध्ये अधिकार दिला, संपत्तीचा अधिकार दिला. स्त्रियांना सती म्हणून जाळायचे कशा करता? कारण की जर समजा ती जिवंत राहिली तर पतीच्या संपत्तीत बरोबरीचा वाटा मागेल, मग तिला जाळून टाका, वाटेकरीच राहणार नाही. बाबासाहेबांनी हिंदू कोड बिलात स्त्रीला संपत्तीचा अधिकार दिला. बाबासाहेबांनी हिंदू कोड बिलात स्त्रीला तिच्या कुटुंबात ज्या कुटुंबातून ते येते, बहुपतित्वाची प्रथा होती, एक माणूस अनेक बायका करू शकत होत्या. बाबासाहेबांनी प्रतिबंध घातला, असं नाही होऊ शकणार. स्त्रियांच्या सन्मानासाठी जे जे प्रयत्न झाले त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे की स्त्रीला बरोबरीचं शिक्षण मिळालं पाहिजे. जेवढं शिक्षण मुलाला मिळते तेवढं महिलेला शिक्षण मिळालं पाहिजे. महिलेला संपत्तीमध्ये बरोबरीचा वाटा मिळाला पाहिजे. महिलांना सत्तेमध्ये, आता सत्तेची व्याख्या मोठी आहे, ग्रामपंचायतीपासून, नगरपालिकेपासून, आमदार खासदारपासून तर प्रत्येक जागी स्त्रियांना बरोबरीचा वाटा मिळाला पाहिजे. आता आपण संविधानात सुधारणा केली आणि त्याच्यामध्ये फक्त स्त्रियांना 1/3 वाटा दिलेला आहे, बरोबरीचा नाही दिला. आता ज्या संविधानात सुधारणा केल्या त्याच्यामध्ये 1/3 जागा महिलांना राखीव ठेवलेल्या आहेत, अर्ध्या जागा नाही, 10 पैकी 3, 10 पैकी 5 नव्हे. आणि आता आता अजून त्याची अंमलबजावणी व्हायला 10 वर्ष लागणार आहेत. कदाचित तुम्ही महानगरपालिकेमध्ये महिलांना राखीव जागा आहेत पण आमदारकीमध्ये नाही आहेत, खासदारकीमध्ये नाही आहेत. आता निवडणुका झाल्या, आमदारकीच्या झाल्या, खासदारकीच्या झाल्या आणि त्यांना बरोबरीचा वाटा सत्तेमध्ये हा आता 8 ते 10 वर्षांनी मिळणार आहे. समता सैनिक दलाचं एक कर्तव्य आहे किंवा प्रत्येक स्त्री समता सैनिक दलाला शिक्षण, सत्ता, संपत्ती व सन्मान यामध्ये बरोबरीचा वाटा मिळाला पाहिजे, याकरता झटून प्रयत्न करावे लागतील. दुसरं, आपण ज्या संस्कृतीमध्ये राहतो ती पुरुषप्रधान संस्कृती आहे. आपल्या इकडे पुरुषांना जास्त मान मिळतो, स्त्रियांना दुय्यम समजलं जाते. एखादं महत्त्वाचं काम असेल, स्त्रियांना दुय्यम समजलं जाते. स्त्रियांचा निर्णय घेण्याच्या क्षमतेवर पुरुषांवर जास्त भर दिला जातो की पुरुषांनी हे करावं. लग्न असेल, काही असेल तर पुरुषांना जास्त आहे. समता सैनिक दलाच्या पुरुष सैनिकाचे कर्तव्य आहे की या ज्या पुरुषप्रधान संस्कृतीमध्ये आपण राहतो ती संस्कृती योग्य नाही आहे. आपल्याला स्त्री आणि पुरुष यांचा बरोबरीचा सन्मान करायचा आहे.
चौथं जे आपलं कर्तव्य आहे ते भारताचं संविधान आणि संवैधानिक राष्ट्रवाद. संवैधानिक राष्ट्रवादाविषयी मून साहेबांनी बराच प्रचार प्रसार केला. आज आपली लढाई कोणाबरोबर सुरू आहे? आपल्या इकडे दोन प्रकारची लढाई सुरू आहे. हिंदू राष्ट्रवाद ज्याची RSS, Hindu राष्ट्रवाद ज्याच्याकरता RSS हे फार झटून प्रयत्न करते आहे. आणि आज तुम्हाला हिंदू राष्ट्रवादामध्ये ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र अशी वर्गवारी पुन्हा कायम व्हावी याकरता हिंदू राष्ट्रवाद प्रयत्न करतोय. भारताच्या संविधानात जो राष्ट्रवाद आहे, समता, स्वातंत्र्य, बंधुत्व आणि न्याय, आणि न्यायाची व्याख्या केली आहे आर्थिक, सामाजिक आणि राजनैतिक न्याय याच्या आधारावर संवैधानिक राष्ट्रवाद उभा आहे. एका बाजूला चातुर्वर्ण आहे, एका बाजूला संविधानाने नमूद केलेला राष्ट्रवाद आहे. आणि या संविधानाला आणि संवैधानिक राष्ट्रवादाला समजून घेणं आणि त्याचा प्रयत्न करणं हे प्रत्येक बौद्धाचं कर्तव्य आहे, बौद्ध सैनिकाचं आहे, त्याचबरोबर समता सैनिक दलाचं हे कर्तव्य आहे. आता बौद्ध दीक्षेच्या प्रसंगी ज्या 22 प्रतिज्ञा दिल्या त्याच्याविषयी मध्यंतरी एक वाद उफाळला होता. गोंदिया, भंडारा इथं काही विहाराच्या बाहेरच्या बाजूनं बौद्ध प्रतिज्ञा दिलेल्या होत्या, लिहिलेल्या होत्या. तिथे सवर्ण मंडळी म्हणाली, ठीक आहे, तुम्ही बुद्धाला मानता, काय हरकत नाही, पण या बौद्धांच्या 22 प्रतिज्ञा तुम्ही मान्य करू नका. काही आमच्या महिला ज्या विहारात जातात त्यांनी, आपले राहुल तामगाडगे आहेत, यांची आई एका विहाराची अध्यक्ष आहे आणि त्या विहारातल्या काही महिलांनी म्हटलं की बौद्धांच्या 22 प्रतिज्ञा याचं उच्चारण तुम्ही करू नका, आमच्या काही हिंदू बांधवांना दुःख होते. याच्यावर आमचं मंथन झालं. गेल्या अनेक दिवसापासून आम्ही मंथन करतो आहोत, दर रविवारी मानवंदनेमध्ये करतो आहोत, आमच्या जेवढ्या शाखा आहेत, आमचे जेवढे कार्यकर्ते आहेत त्यांच्यामध्ये मंथन करतो आहोत की बौद्धांच्या 22 प्रतिज्ञांचं पठण करायचं की नाही. आता काही बौद्ध परिषदा झाल्या, त्यामध्ये काही बौद्ध विद्वान होते, त्याच्यामध्ये आम्ही हे केलं आणि समता सैनिक दलांनी हे ठरवलं की 22 प्रतिज्ञांना आम्ही बांधील आहोत आणि या 22 प्रतिज्ञांना आम्ही कदापिही याचा नकार करणार नाही. याच्याविषयी आमचं जबरदस्त मंथन झालं आहे. आपण या प्रसंगी तेवढ्यावर जाणार नाही, पण थोडक्यात 2-3 गोष्टी आपण लक्षात घेऊया. आम्ही जेव्हा 22 प्रतिज्ञांचं अवलोकन केलं त्याच्यामध्ये 14 प्रतिज्ञा अशा आहेत, 22 पैकी 14 प्रतिज्ञा अशा आहेत की ज्याच्यामध्ये आपण याचं उच्चारण करतो की मी बौद्ध धर्माचं पालन करीन. तुम्ही बघा, आम्ही त्याची वर्गवारी केली.
1, 2, 3, 4 अशी वर्गवारी केली तर 14 प्रतिज्ञा अशा आहेत की ज्याच्यामध्ये फक्त आपण मी बौद्ध धर्माचं पालन करीन याचा पुनरुच्चार केलेला आहे आपण. दुसऱ्या 5 प्रतिज्ञा अशा आहेत ज्याच्यामध्ये आपण म्हणतो की आम्ही जुना धर्म जो आहे त्याला सोडतो आहोत, आम्ही त्यांचं पालन करणार नाही, आम्ही जुन्या धर्माचं पालन करणार नाही, अशा आपल्या 5 प्रतिज्ञा आहेत. 14 आणि 5 19. आणि उरलेल्या 3 प्रतिज्ञा अशा आहेत ज्याच्यामध्ये आम्ही म्हणतो की हिंदूंचे देवी देवता, गौरी गणपती किंवा जे बाकी त्यांचे देव आहेत त्यांना आम्ही मानणार नाही, किंवा विष्णू, बुद्ध हा विष्णूचा अवतार आहे हा प्रचार खोडसळ आहे, अशा 3 फक्त प्रतिज्ञा आहेत की ज्यांच्यामुळं आमचे सवर्ण बंधू दुखावले जातात असं काही लोकांचं म्हणणं आहे. याच्यावरही मंथन झालं. या 3 प्रतिज्ञांमध्ये आम्ही हिंदूंच्या किंवा कोणत्याही देवी देवतांना वाईट म्हटलं नाही. आम्ही म्हटलंय की आम्ही मानणार नाही, आमचे धर्म स्वातंत्र्य आहे. मुसलमानांनी त्याच्या धर्माचं पालन करावं, हिंदूंनी त्याच्या धर्माचं पालन करावं, ख्रिश्चनांनी त्यांच्या धर्माचं पालन करावं, पण बौद्धांनी मात्र मी कोणत्या धर्माचं पालन करावं, कोणाला देव मानावं कोणाला देव मानू नये याच्यासाठी माझ्यावर बंधनं घालावं हे आम्हाला मान्य नाही आहे. आम्ही संपूर्ण 22 प्रतिज्ञांचं वैज्ञानिक दृष्टीनं गंभीर अध्ययन केल्यानंतर आम्ही या प्रयत्नावर आलेलो आहोत. आपली एक प्रतिज्ञा आहे की आज माझा नवा जन्म होतो आहे, मी एका नवीन मार्गाने जाणार आहोत, आज माझा पुनर्जन्म होते आहे. म्हणजे याचा अर्थ मी माझा मागील जो मनुष्य मात्राला असमान मानणारा, भेदभाव करणारा जो धर्म आहे मी त्याचा त्याग करतो आहे, मी सद्धर्माचा स्वीकार करतो आहे आणि ते माझं धर्म स्वातंत्र्य आहे. मी माझ्या धर्माचं आचरण कशा प्रकारे करावं, कोणाला मानावं कोणाला मानू हे स्वातंत्र्य माझं आहे. मी जेव्हा माझ्या हिंदू बांधवांना असा आग्रह करत नाही की त्यांनी त्याचे देवदेवता सोडू नये, एखाद्या मुसलमान त्याच्या अल्लाला सोडू नये, तर मग आमच्यावर कोणी आक्षेप का घ्यावा की तुम्ही आमच्या देवी देवतांना मानणार नाही, याचं आम्ही आमच्यावर बंधन कसं? आणि त्यामुळं फक्त या 3 प्रतिज्ञा होत्या ज्या काही आमचे हिंदू बांधव दुखावले जातात त्यांची आम्हाला पर्वा करायची गरज नाही. आम्ही 22 प्रतिज्ञांशी बांधील आहोत आणि त्यामुळं या 5 कर्तव्य, ह्या 5 कर्तव्याला आम्ही बांधील आहोत अशा प्रकारे आम्ही निश्चय केलेला आहे. आणि या समता सैनिक दलाच्या या 5 कर्तव्याचं आज आम्ही तुम्हाला निर्देशित करतो आहोत. यावर आज आपण समजतो आज आपला कार्यक्रम फक्त बुद्धवंदनेचा होता आणि हे कर्तव्य निर्देशित करण्याचा होता. आजचा मला असं वाटते की आज आपण सगळे उपस्थित झालात, काही अडचणी झाल्यात. एकतर काही लोकांना 2 वाजताची वेळ ही सोयीस्कर नव्हती, अजूनही अडचणी बऱ्याचशा आल्यात. आपला पहिला आजचा हा कार्यक्रम आहे आणि त्यामुळं ज्या काही मर्यादा आहेत, आमच्या बऱ्याचशा भगिनी ज्या आहेत त्या नेहमीप्रमाणे संविधान चौकात एकत्रित झाल्यात. आम्ही इकडे आलो, त्यांना इथपर्यंत आणण्याकरता आम्ही योग्य ती सोय करू शकलो नाही. आमच्या काही भगिनी आज इथं पोहोचू शकल्या नाहीत, आमचे काही सैनिक पोहोचू शकले नाहीत. पण ही उणीव पुढच्या पौर्णिमेला आपण दूर करू आणि पुढच्या पौर्णिमेला आपण पुन्हा पवित्र Deekshabhoomi वर एकत्रित होऊ आणि आपल्या धम्माविषयी अजून आपण चांगल्या चांगली मंडळी आणून धम्म श्रवण करू. संत रविदासाच्या विषयी मी तुम्हाला सांगितलं, जातीभेदाच्या विरुद्ध त्या काळात संघर्ष करणारे संत रविदास आजही उत्तर भारतामध्ये संत रविदासांना मानणारी, त्यांच्या जातीभेदाच्या लढाईविरुद्ध त्यांनी जे काही केलं ते जर आपण सांगायला गेलो तर त्याला अजून विलंब होईल. मला असं वाटते की आज आपली बुद्धवंदना झाली आहे. आपण आपल्या समता सैनिक दलाच्या पुरुष सैनिकांची आणि स्त्री सैनिकांची जी कर्तव्य आहेत त्याच्याविषयी आपण विवेचन केली आहे. मी आता आमचे महासचिव शेखर सर यांना विनंती करेन की त्यांनी समारोप करावा आणि समारोपीय वंदना घ्यावी.